रत्नागिरी शहरातील स्वर्गीय प्रमोद महाजन क्रीडा संकुलच्या मैदानावर भरलेल्या नावलौकिक जय भंडारी चषक 2025 भव्य दिव्य नाईट ओपन अंडरआर्म क्रिकेट स्पर्धेला शनिवारी 8 फेब्रुवारी रोजी राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी भाजपा युवा पदाधिकारी संकेत चवंडे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी स्पर्धेचे आयोजक बंटी चवंडे, प्रसाद भुते, पिंट्या मांजरेकर, तेजस बिर्जे, शुभम शिवलकर, राज सुर्वे, दर्शन वांदरकर, बाबा शिवलकर, निलेश डोंगरे, आशिष शिरगावकर, विनय गोवेकर यांनी नामदार राणे यांचं स्वागत केलं. तर उपस्थित क्रिकेट प्रेमींनी जय श्रीरामच्या घोषणा देऊन या हिंदुत्ववादी नेत्याचं स्वागत केलं. यावेळी बोलताना नामदार नितेश राणे म्हणाले,
असलेले भारतीय जनता पक्षाचे माझे सर्व प्रमुख तरुण सहकारी, उपस्थित असलेले सर्व माझे तरुण मित्रांनो, आज आपल्या जय भंडारी क्रिकेट चषकच्या स्पर्धेच्या निमित्ताने मी आवर्जून माझ्या शुभेच्छा देण्यासाठी इथे उपस्थित आहे. आज आपल्या या रत्नागिरी जिल्ह्याचा संपर्क मंत्री झाल्यानंतर माझा पहिल्यांदाच या रत्नागिरीमध्ये दौरा होता आणि बैठक संपल्यानंतर आमच्या संकेतनी ह्या स्पर्धेच्या बद्दल मला उल्लेख केला, आग्रह केला आणि संकेत असतील आणि आमचे अन्य सहकारी राणे कुटुंबाबरोबर वर्षानुवर्ष निष्ठेने राहणारे हे सगळेजण माझे तरुण सहकारी आहेत, म्हणून त्यांना साधारण नाही बोलणं हे आम्हाला परवडत नाही आणि म्हणून त्यांनी आग्रह केला आणि आवर्जून आपल्या इथे शुभेच्छा देण्यासाठी मी आलो आहे. गाडीत उतरता उतरल्याच माझ्या तरुण सहकाऱ्यांनी जय श्रीराम मला बोलून माझं स्वागत केलं, बरं वाटलं, कारण का आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये आपण जय श्रीरामच एक दुसऱ्याला म्हटलं पाहिजे आणि त्या निमित्तानेच एक दुसऱ्याचं स्वागत करायला पाहिजे. आज या भव्य अशा क्रिकेट स्पर्धेच्या निमित्ताने एक अतिशय उत्कृष्ट असं ग्राउंड आपण लोकांनी तयार केलेलं आहे. मी या स्पर्धेमध्ये उतरणाऱ्या सर्वच खेळाडूंना मी त्यांना शुभेच्छा देतो. जे जे काही स्पर्धक किंवा जे जे काही टीम इथे उतरलेल्या आहेत त्यांना या स्पर्धेसाठी मी मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या स्पर्धेमध्ये एक ग्रामपंचायतमध्ये 40 तर ओपन गटामध्ये 12 संघांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये अंतिम सामन्यात ऑल कर्ला आणि सोळजाई देवरुख संघ पोहोचले असता देवरुख सोळजाई संघानं बाजी मारत चषक पटकावला. या स्पर्धेचं बक्षीस विजेत्या संघाला 51,555 आणि उपविजेत्याला 25,555 रुपये इतकं होतं. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.